आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
सलग 20 वर्षांपासून श्री तुळजाभवानी मंदिर शारदीय नवरात्र उत्सव 2025 उत्साहात साजरे होत असून यावर्षी देखील नवरात्र उत्सवाच्या दसऱ्यानिमित्त गंगापूर रोडवरील माणिकनगर येथील श्रमिक कॉलनीमध्ये तुळजाभवानी ट्रस्टच्या वतीनं विजयादशमीच्या निमित्तानं शिवसक्त मैदानावर 60 फुटी भव्य रावणाचे दहन करण्यात आले. गेल्या 20 वर्षांपासून नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई महेश हिरे आणि माजी नगरसेवक योगेश मुन्ना रामराव हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली विजयादशमीनिमित्त शस्त्रपूजन, फटाक्यांची आतिषबाजी आणि भव्य 60 फुटी रावणाचे दहन करण्यात येते. यावर्षी देखील रावण दहनासाठी नाशिककर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भव्य फटाक्यांची आतिषबाजीसह ढोलताशांच्या गजरात श्री प्रभू रामचंद्र की जय या जयघोषात भव्य 60 फुटी रावणाचे दहन करण्यात आले. तसेच विजयादशमीनिमित्त गंगापूर रोडवरील माणिकनगर येथील श्रमिक कॉलनीमध्ये तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तसेच 6 ऑक्टोबरला होणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं गायक सायली रवींद्र यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन योगेश मुन्नाभाऊ हिरे आणि आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीनं करण्यात आले. श्री तुळजाभवानी मंदिर शारदीय नवरात्र उत्सव 2025 आणि विजयादशमी रावणदहन उत्सव व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष महेश हिरे, उपाध्यक्ष महेश जाधव, सरचिटणीस शिवाजी पिंगळे, सरचिटणीस रिटेक चिटणीस समीर मोरे, खजिनदार विजय पाटील आणि सदस्यांमध्ये अरुण आहेर, सुबोध जोशी, मिलिंद ढगे, संदीप थेटे, नितीन कोचर, सुबोध ताजनपुरे, चेअरमन मंगला निकम. या प्रसंगी नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानीताई फरांदे, माजी नगरसेविका स्वातीताई भामरे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नाशिककर तसेच श्रमिक सोसायटी, तुळजाभवानी मंदिर मित्रमंडळ यांचे सहकार्य लाभले.
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोल तुळजा भवानी माता की सत्य सनातन हिंदू धर्म की सर्वांचे तुळजा भवानी मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
जय. जय.
खरं तर आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण व्यासपीठावर आज विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे आज पूर्ण मातृशक्ती या ठिकाणी एकवटलेली आपल्याला दिसून येते आणि आपल्या दोन्हीही कार्यसम्राट आमदार, मध्याचे आमदार आदरणीय देवयानीताई फरांदे, तसेच त्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी 20 वर्ष झाले हा उत्सव चालू आहे अशा पश्चिमचे आमदार आमच्या वहिनी सीमाताई हिरे, तसेच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, नगरसेविका स्वातीताई भांबरे आणि सर्व उपस्थित असलेल्या पदाधिकारी यांच्या सर्वांचे मी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. याच्यासाठी आहे की आजच्या दिवशी सत्याचा असत्यावर विजय झाला आहे, धर्माचा अधर्मावर विजय झाला आहे आणि आपल्यामधील जे काही षडरिपू आहेत, ज्या दुष्ट भावना आहेत, त्याच्यामध्ये मत्सर असेल, द्वेष असेल, या सगळ्यांचं दहन आपण या रावणाच्या प्रतिमेतून आपण प्रतिमात्मक दहन करत असतो. गेली 20 वर्ष या तुळजाभवानी मंडळातर्फे आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. त्यामध्ये अनेक आध्यात्मिक या ठिकाणी गतिविधी होत असतात. देवी भागवत असो, तसेच श्री सुक्त असो, सप्तशतीचे पाठ असो, आपल्या महिला भगिनी गंगापूर रोडवरती एक धार्मिक वातावरण निर्माण करण्यामध्ये हे तुळजाभवानी मंडळ अत्यंत यशस्वी झालं आहे. आणि आज या ठिकाणी आपण या सर्व मान्यवरांच्या साक्षीने करत आहोत आणि आपल्याला सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणाऱ्या दिवाळीच्या देखील खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी आपली संघटना आहे, त्या हिंदू संघटनेला आज 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 100 वर्षापूर्वी पाहिलेलं हिंदू राष्ट्राचं स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीने आपण पावलं उचलत आहोत, याचा सर्वांना आम्हाला मनस्वी आनंद आहे.
तुळजाभवानी मंदिराच्या वतीने विजयादशमीच्या दिवशी गेल्या 20 वर्षापासून रावण दहन करण्यात येत असतं. आज देखील त्या रावण दहनाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या या मतदारसंघाच्या आमदार देवयानीताई फरांदे, त्याचबरोबर अनेक इथे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. इथे मंदिराचे सर्व विश्वस्तांचं मी नाव घेते. महेशजी हिरे जे अध्यक्ष म्हणून या मंडळाचं काम बघतात, त्याचबरोबर महेशजी जाधव, शिवाजी पिंगळे, समीरजी मोरे, विजयजी पाटील, योगेशजी हिरे, अरुणजी आहेर, सुबोधजी जोशी, मिलिंदजी ढगे, संदीपजी थेटे, नितीनजी कोचर, मंगलाताई निकम, सर्वच आमच्या महिला भजनी मंडळ आणि श्रमिक कॉलनीतील सर्व या परिसरातील सगळे नागरिक बंधू आणि भगिनींनो, दरवर्षी गेल्या 20 वर्षापासून आपण या नवरात्र उत्सवात, शारदीय नवरात्र उत्सवात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेत असतात. जवळपास पहाटे 5 वाजेपासून सप्तशती पाठाचं वाचन सुरू होतं. काकड आरती असेल, सप्तशती पाठ वाचन असेल आणि 9 दिवस अतिशय भरगच्च असे कार्यक्रम असतात. मग भजन असेल, कीर्तन असेल, कथा असतील, या सगळ्या गोष्टींचा समावेश म्हणजे संपूर्णपणे धार्मिक कार्यक्रम या 9 दिवसात पार पडतात. कुमारिकांचं पूजन असेल, होम हवन असेल आणि त्याचबरोबर जागरण गोंधळ असे प्रमुख कार्यक्रम या 9 दिवसात होत असतात. गेल्या 20 वर्षापासून मी बघत असताना यावर्षी मला सगळ्यात जास्त गर्दी इथे दिसते आहे. मोठ्या प्रमाणात आपण सर्व नाशिककर सहभागी झालात, त्याबद्दल तुमचंही मी खूप मनापासून आभार मानते. आपण सर्वजण ज्या ज्या ह्या उपक्रमाला सगळ्याला प्रतिसाद देतात त्याबद्दलही मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानते. आमचे सर्व हे विश्वस्त 9 दिवस पूर्ण रात्र आणि दिवस मेहनत करून हा उत्सव अतिशय यशस्वी करतात, त्याबद्दल त्यांचंही मी खूप मनापासून आभार मानते. आपल्या सर्वांना अजून एक आवाहन करते की कोजागिरी पौर्णिमा ही 6 तारखेला आहे, येत्या 6 ऑक्टोबरला, आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील इथे सुश्राव्य असा गायनाचा सुमधुर कार्यक्रम होणार आहे. यावर्षी 2019चे ज्यांनी सुप्रसिद्ध अशा पार्श्वगायिका आहेत, ज्यांनी फिल्म अवॉर्ड जिंकलेला आहे, त्या सायनी रवींद्र या आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्यांची सुरेल अशी मैफल इथे होणार आहे. मी सगळ्यांना आपल्याला आवाहन करते की आज तुम्ही सहभागी झाला आहात, कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा संध्याकाळी आपण आवर्जून उपस्थित राहा एवढी विनंती करते. येणाऱ्या दिवाळी सणाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान आणि शांती मिळो अशी मी आईच्या चरणी प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देते. बोला तुळजा भवानी माता की जय. श्रीराम. धन्यवाद.
या मंडळाचे लोकप्रिय अध्यक्ष आमचे नगरसेवक योगेशजी हिरे, पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, ह्या प्रभागाच्या लोकप्रिय नगरसेविका स्वातीताई भामरे आणि आमच्या दुसऱ्या नगरसेविका वर्षाताई भालेराव, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर रश्मिताई हिरे आणि मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले सगळे नाशिककर बंधू भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, आपल्या सर्वांना विजयादशमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते.
मा विजयादशमी, मा तुळजाभवानी आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटी घेऊन येवो. आपल्या नाशिकमधली गुन्हेगारी ही कमी होऊ द्या, कमी होऊ दे आणि नाशिक परत एक शांतता प्रिय गाव म्हणून नावाजलं जावं अशी मा तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आणि लवकरच आपल्या सर्वांच्या आवडतं प्रमोद महाजन उद्यान ह्याचा आपण
सांगाल सर?
नमस्कार, मी योगेश तथा मुन्ना हिरे, माजी नगरसेवक, गंगापूर रोड. आज या ठिकाणी दसऱ्याच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे, म्हणजे 20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी रावणाचं दहन करत असतो. 55 फुटी रावणाचं दहन आज झालेलं आहे. 20 वर्षापासून या तुळजाभवानी मंदिराच्या माध्यमातून अनेकविध कार्यक्रम या ठिकाणी होतात आणि सर्व मातृशक्ती या ठिकाणी एकत्र येऊन आपल्या देवीची आराधना करत असते. तसेच स्त्रीसूक्त असो, सप्तशतीचे पाठ असो किंवा देवी भागवत असो, या सगळ्या कार्यक्रमांची रेलचेल असते आणि त्याच्यामुळे गंगापूर रोडवरील सर्व धार्मिक वातावरण अत्यंत आध्यात्मिक वातावरण करण्यामध्ये आमचं तुळजाभवानी मंडळ हे यशस्वी झालेलं आहे. खरोखर मित्रांनो, आज इतका आनंदाचा दिवस आहे. या ठिकाणी आपल्या नाशिक मध्यचे आमदार देवयानीताई फरांदे, नाशिक पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत आम्ही रावणाचं दहन केलं. तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय महेशदादा हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली विजय पाटील, समीर मोरे, संदीप थेटे, नितीन कोचर, सुबोध ताजनपुरे, तसेच मंगलाताई निकम, शिवाजी पिंगळे या सर्व कार्यकर्ते गेल्या एक महिन्यापासून परिश्रम घेत असून आज या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्याला एक आव्हान करू इच्छितो की कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्त या दिवशी, या वर्षी सावनी रवींद्र नावाच्या ज्या प्रख्यात गायिका आहेत की ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे, त्यांचा सुमधुर गायनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमाला देखील सर्व गंगापूर रोड, कॉलेज रोड वासियांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा व आम्हाला देखील उपकृत करावे. आपले पाठिंब्यामुळेच आजवर आम्ही एवढे मोठमोठे कार्यक्रम घेऊ शकलो. आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपल्याला विजयादशमीच्या व येणाऱ्या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.